तुम्ही एखाद्याला मेसेज करताय पण रिप्लाय येत नाही आहे. तुम्ही समोरच्या व्यक्तीसाठी नेहमी उपलब्ध असता, पण ती व्यक्ती तुम्हाला गृहीत धरते किंवा इग्नोर करते. ही भावना खूप त्रासदायक असते. पण सायकॉलॉजी सांगते की लोक तुम्हाला इग्नोर तेव्हाच करतात जेव्हा तुमची व्हॅल्यू त्यांच्या नजरेत कमी होते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा सायकोलॉजिकल ट्रिक्सबद्दल सांगणार आहे जी वापरल्यानंतर तीच व्यक्ती तुम्हाला मेसेज करण्यासाठी तडपेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटची टीप तुमचं आयुष्य बदलू शकते. इग्नोर करण्यामागचं मानसशास्त्र. आधी हे समजून घ्या की लोक इग्नोर का करतात. सायकोलॉजीनुसार जेव्हा आपण कोणाला प्रमाणाबाहेर महत्त्व देतो तेव्हा त्यांच्या मेंदूला असं वाटतं की तुम्ही त्यांच्यापेक्षा कमी आहात. तुम्ही नेहमी अवेलेबल राहिल्यामुळे तुमची उत्सुकता संपते. सोप्या भाषेत सांगायचं तर ज्या गोष्टीचा पुरवठा जास्त असतो तिची किंमत कमी होते. मग आता काय करायचं? ती एक जादूची ट्रिक, the reverse psychology. ती एक गोष्ट म्हणजे स्वतःला पूर्णपणे गायब करणे. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. जेव्हा कोणी तुम्हाला इग्नोर करतं तेव्हा आपण काय करतो? आपण त्यांना अजून जास्त मेसेज करतो, फोन करतो, जाब विचारतो. यामुळे समोरच्याला अजून जास्त इगो मिळतो. पण जेव्हा तुम्ही अचानक मेसेज करणं, त्याचे स्टेटस पाहणं आणि त्यांना भाव देणं पूर्णपणे थांबवता तेव्हा त्यांच्या मेंदूमध्ये एक ट्रिगर दबला जातो. त्यांना प्रश्न पडतो की कालपर्यंत जो माझ्या मागे होता तो अचानक कुठे गेला? मित्रांनो, ही ट्रिक ऐकायला थोडी कठीण वाटेल, पण 100% काम करते. जर तुम्हाला ही सायकोलॉजिकल ट्रिक आवडत असेल तर आपल्या मनाच्या गुपिते चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला पाहूया ही ट्रिक कशी वापरायची. ही ट्रिक वापरताना तीन गोष्टी लक्षात ठेवा. 1, त्यांना मेसेज करणं पूर्णपणे थांबवा. 2, सोशल मीडियावर तुम्ही खूप आनंदी आहात आणि तुमच्या आयुष्यात प्रगती करताय हे दाखवा. 3, जेव्हा त्यांचा मेसेज येईल तेव्हा लगेच रिप्लाय देऊ नका. हे जाणवून द्या की तुमचं जग त्यांच्याभोवती फिरत नाही. जेव्हा माणसाला असं वाटतं की तो एखादी गोष्ट गमावत आहे तेव्हा तो ती मिळवण्यासाठी प्रयत्न करतो. मग ती व्यक्ती स्वतःहून तुम्हाला मेसेज करेल. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, तुमची किंमत तुम्ही स्वतः ठरवता. जर तुम्ही स्वतःचा आदर केला नाही तर जग तुमचा आदर करणार नाही. तुम्हाला कधी कोणी इग्नोर केलंय का आणि तेव्हा तुम्ही काय केलं? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि Manachi Gupite चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मनाचा वेध घेणाऱ्या विषयासह. धन्यवाद.